नमस्कार शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे जून महिन्यामध्ये कमी पाऊस पडेल अशा चर्चेला उधाण आलं असल्यामुळे अशा चर्चेनं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा किती पाऊस पडणार आहे व हवामान विभागाने नवीन अंदाजामध्ये काय सांगितलं आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जून महिन्यात जोरदार पाऊस बरसणार आहे. जूनमध्ये राज्यात सरासरीच्या तब्बल एकशे आठ टक्के पाऊस पडणार असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यंदाच्या मान्सूनच्या हंगामामध्ये जून ते सप्टेंबर दरम्यानचा अंदाज पाहिला तर, पावसाचा विचार केला तर राज्यात सरासरीच्या एकशे सात टक्के पावसाचा अंदाज आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक पाऊस मराठवाड्यात पडणार आहे. मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा सरासरीच्या एकशे बारा टक्के पावसाचा अंदाज, विदर्भात सरासरीच्या एकशे नऊ तर मध्य महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे दहा टक्के आणि कोकणात सरासरीच्या एकशे सात टक्के पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. जून महिन्यात राज्यासह देशात सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज आहे. तसेच एप्रिल महिन्याच्या अंदाजामध्ये देशात मान्सून हंगामामध्ये एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज दिला होता, पण आज जाहीर केलेल्या अंदाजामध्ये हवामान विभागानं जून ते सप्टेंबर म्हणजेच मान्सूनच्या काळात एकशे सहा टक्के पावसाचा अधिक पावसाचा अंदाज दिला आहे. म्हणजे सरासरीपेक्षा देशात अधिक पाऊस पडणार आहे. तसेच जून महिन्यात सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसंच संपूर्ण मान्सून हंगामामध्ये जून ते सप्टेंबर काळात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे सहा टक्केपेक्षा अधिक पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.